आज आम्ही अशी एक बातमी तुम्हाला सांगणार आहोत ज्यामुळे तुमच्या खिशाला चाट बसेल आणि डिलिव्हरीला OTPची गरज भासेल. होय, भारतीय टपाल खात्याची स्पीड पोस्ट सेवा आता महागले. काय तर म्हणे पोस्ट खाते काट टाकताय. आता जलद सेवा मिळणार आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की आजही पोस्टाचे कर्मचारी सुस्तावल्यासारखे काम करतात. जनतेला सेवा सुविधा वेळेवर पुरवण्याऐवजी कर्मचारी आरामात कामं करतात असं सगळीकडे दिसून येतं. आता 1 ऑक्टोबरपासून नवे दर लागू होतील आणि नवे नियम आहे. आता तुम्ही म्हणाल हे काय चाललंय, चला तर सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. भारतीय टपाल खात्याने तब्बल 13 वर्षानंतर स्पीड पोस्टचे दर बदललेत. आता 50 ग्रामच्या डॉक्युमेंटसाठी मूळ किंमत 47 रुपये असेल. स्थानिक भागासाठी ही किंमत फक्त 19 रुपये असेल. दिल्ली मुंबईसारख्या अंतर असेल तर 72 रुपये मोजावे लागतील, तेही 50 ते 200 ग्रामसाठी. ही किंमत जसं अंतर वाढतंय तसे वाढत जाणार आहेत. भारतात स्पीड पोस्टचे दर हे वजन आणि अंतर यावर ठरतात. स्थानिक भागातील स्पीड पोस्टसाठी 50 ग्रॅमपर्यंतच्या सामानासाठी 19 रुपये आकारले जातील. जर वस्तूचं वजन 51 ते 250 ग्रॅमच्या दरम्यान असेल तर दर 24 रुपये असतो. 251 ते 500 ग्रॅम दरम्यानच्या वजनासाठी 28 रुपये आकारले जातील. तर 200 किलोमीटरपर्यंतच्या अंतरासाठी 50 ग्रॅमपर्यंतच्या सामानासाठी 47 रुपये मोजावे लागतील. 51 ते 250 ग्रॅमपर्यंतच्या सामानासाठी हा दर 59 रुपये असेल. तर 251 ते 500 ग्रॅम वजनाच्या सामानासाठी 70 रुपये निश्चित करण्यात आले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 200 ते 2000 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरासाठी 50 ग्रॅमच्या वस्तूसाठी 47 रुपये आकारले जाणार आहेत. आता पाहूयात 201 ते 500 किलोमीटर अंतरासाठी किती रुपये आकारले जाणार आहेत. वजन 51 ते 250 ग्रॅम असेल तर 63 रुपये आणि 251 ते 500 ग्रॅम असल्यास 75 रुपये मोजावे लागतील. तर 501 ते 1000 किलोमीटर पर्यंतच्या अंतरासाठी 51 ते 250 ग्रॅम पर्यंतच्या सामानासाठी 68 रुपये, तर 251 ते 500 ग्रॅम पर्यंतच्या सामानासाठी 82 रुपये आकारले जातील. त्याचबरोबर 1001 ते 2000 किलोमीटर पर्यंतच्या अंतरासाठी 51 ते 250 ग्राम वजनासाठी हे दर 71 रुपये, तर 251 ते 500 ग्राम वजनासाठी 86 रुपये आकारले जातील. शेवटी 2000 किलोमीटरपेक्षा अधिक अंतरासाठी 51 ते 250 ग्राम पर्यंतच्या वस्तूंसाठी 77 रुपये, तर 251 ते 500 ग्राम पर्यंतच्या सामानासाठी 93 रुपये आकारले जातील. आता तुम्ही म्हणाल अरे हे तर महाग झालं, पण सरकार म्हणतंय हे सेवा सुधारण्यासाठी आहे. 1986 पासून सुरू असलेली ही सेवा आता स्मार्ट झाले. मुख्य गोष्ट म्हणजे आता OTP अनिवार्य आहे. आता स्पीड पोस्ट मिळवायची असेल तर फोनवर OTP येईल, तो टाकावा लागेल, नाहीतर डिलिव्हरी होणार नाही. आणि त्यातच online payments, SMS alerts, real time tracking आणि रजिस्ट्रेशनची सोयही उपलब्ध करून देण्यात आले. म्हणजे पार्सल कुठे पोहोचलंय, कधी येईल याची माहिती लगेच मिळेल. हे सगळं ग्राहकांच्या सोयीसाठी, विश्वासार्हतेसाठी आहे असं केंद्रीय दळणवळण मंत्रालयाचं म्हणणं आहे. ही चांगलीच बाब आहे, कारण आता पार्सल हरवणार नाही, चोरी होणार नाही. पण हो, ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही त्यांना थोडा त्रास होईल. तरी सरकार म्हणतंय प्रत्येक घरापर्यंत ही सेवा पुरवायची आहे. चला हे सर्व एक उदाहरण घेऊन समजूया. तुम्ही मुंबईत राहता, पुण्याला 100 ग्रॅमचं डॉक्युमेंट पाठवायचं असेल आणि अंतर 200 किमीपर्यंत असेल तर तुम्हाला 56 रुपये मोजावे लागतील. तर दिल्लीला पाठवायचं असेल तर 72 रुपये.
लोकलसाठी 50 ग्रॅमसाठी फक्त 19 रुपये आणि यात GST वेगळी दाखवली जाईल, म्हणजेच पारदर्शकता असेल. त्यामुळे स्पीड पोस्ट सेवा आता फायदेशीर ठरणार आहे. याबाबत केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी एक्सपोस्ट केली आहे. Faster, safer, smarter India post विकसित होत आहे. 1 ऑक्टोबरपासून OTP delivery, पर्यायी नोंदणी, पारदर्शक दर असतील. प्रत्येक घरापर्यंत जलद वितरण करणारी 163 वर्षांची परंपरा असलेलं भारतीय टपाल सेवा आता नागरिकांना आणखी चांगल्या प्रकारे जोडतंय. आम्हाला या प्रगतीचा अभिमान आहे, असं सिंधिया यांनी म्हटलंय. भारतीय टपाल खात्याची ही जलद टपाल सेवा आता महाग झाली आहे. काय तर म्हणे पोस्ट खातं आता कात टाकतंय. याचा अर्थ आता आपल्याला खरोखर जलद सेवा मिळणार आहे असा दावा सरकार करतंय, पण वस्तुस्थिती काय आहे? आजही अनेक ठिकाणी पोस्टाचे कर्मचारी सुस्तावल्यासारखे काम करतात, हे आपण सर्वांनी पाहिलंच आहे. जनतेला सेवा सुविधा वेळेवर पुरवण्याऐवजी कर्मचारी आरामात आपलं काम करत असल्याचं चित्र दिसतं. पोस्टाने पाठवलेली साधी पत्र पोहोचायला आजही 15 ते 20 दिवस लागतात असा अनेकांचा अनुभव आहे. अशा परिस्थितीत फक्त स्पीड पोस्टचे पैसे वाढवून कर्मचाऱ्यांचा हा भोंगळ कारभार सुधारेल का असं वाटत नाही. पैसे वाढवले म्हणजे सेवा सुधारलीच पाहिजे. सामान्य माणसाला वाढीव दरात खरोखर जलद आणि दर्जेदार सेवा मिळते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.